Solapur शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूर शहरातून अतिशय धक्कादायक माहिती समोर आलेली असून शहरातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ dr shirish valsangkar यांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेतल्याची माहिती समोर येते. या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडालेली असून आज शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान ही घटना त्यांच्या सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेच्या शेजारी असलेल्या बंगल्यात घडल्याची माहिती समोर येत आहे. अशी माहिती मिळत आहे की डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या निवासस्थानी रात्री साडेआठच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली. त्यानंतर त्याच अवस्थेत कुटुंबियांनी तातडीने त्यांचे स्वतःचे हॉस्पिटल असलेल्या मोदी स्मशानभूमीजवळील वळसंगकर हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता त्यांना दाखल केले असता ते मयत झाल्याचे समजले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.